अशा सगळ्या मिळून 16 एकूण कोर्टाचे आदेश निघालेले आहेत. खरं तर कायदाच स्वतः स्वतःच्या विरुद्ध वागतोय. आयुक्त हे कायद्याचे रक्षक आहेत आणि त्यांनी एव्हिडन्सेस पाहिल्यावर खरं तर एक आठवड्यात आम्हाला भेटायला बोलवणं अपेक्षित होतं. पिंपरी चिंचवडमधल्या 6 शाळांना आजही कुलूप लावलेलं आहे. खरं तर कुठल्याही शैक्षणिक संस्थेला प्रॉपर्टी टॅक्स लागू नाही आणि आत्तापर्यंत ज्यांनी भरला असेल त्यांचाही शासनाने खरं तर परत द्यावा. एकनाथजी शिंदे यांनी क्लिअर कट उत्तर दिलं होतं. त्यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही शैक्षणिक संस्थेला मालमत्ता कर लागू नाहीये, त्यातून वगळलेलं आहे. ते स्टेटमेंट जेव्हा आम्ही पिंपरी चिंचवडच्या उपायुक्तांना दिलं तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे आम्हाला रिटर्नमध्ये आलेलं नाहीये, आम्हाला कुठलंही परिपत्रक GR आलेला नाहीये. विधानसभेत ते काय बोलले त्याचा आमचा संबंध नाही, जर आम्हाला परिपत्रक आलं तर आम्ही माफ करू, हे आम्हाला लागू नाही. कोर्टाचे आदेश, वेगवेगळे कायदे ह्या सगळ्यांच्या पेक्षा त्या त्या ठिकाणची स्थानिक कॉर्पोरेशन मोठी आहे असं ह्या आयुक्तांना किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना वाटतं आहे.
मॅडम, शैक्षणिक संस्थांनी प्रॉपर्टी टॅक्स थकवल्याची माहिती समोर आलेली आहे. मुळात शैक्षणिक संस्थांना प्रॉपर्टी टॅक्स आहे का आणि त्यासाठीचे काय नियम आहेत, निकष आहेत, तुम्ही याबद्दल काय सांगू शकाल?
नमस्कार. ॲक्च्युली महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट याच्यानुसार शैक्षणिक संस्थांना प्रॉपर्टी टॅक्स किंवा मालमत्ता करामधून पूर्णपणे वगळलेलं आहे. हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहे. याच्यासोबत सुप्रीम कोर्ट, मुंबई कोर्ट किंवा नागपूर खंडपीठ अशा सगळ्या मिळून 16 एकूण कोर्टाचे आदेश निघालेले आहेत 1997पासून आजपर्यंत, ज्याच्यामध्ये क्लिअर कट कोर्टाने आदेश दिलेले आहेत की शैक्षणिक संस्थांना प्रॉपर्टी टॅक्स किंवा मालमत्ता कर लागू नाही. इवन सुप्रीम कोर्टाने जो केरळा वर्सेस एक मायनॉरिटी संस्थेच्या विरुद्ध जो काही निकाल लागलेला आहे त्यामध्ये तर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की जर एखादी संस्था त्यांच्या परिसरात कॅन्टीन चालवत असेल किंवा त्या संस्थेचे एम्प्लॉई तिथं राहत असतील तर त्यातून जनरेट होणाऱ्या उत्पन्नाला पण प्रॉपर्टी टॅक्स लागू नाही आहे. म्हणजे कायदा सगळीकडून असं सांगतोय की आम्हाला प्रॉपर्टी टॅक्स लागू नाही. ह्याबद्दल 4 एप्रिलला, आत्ता ह्या महिन्याच्या 4 एप्रिलला आम्ही पिंपरी चिंचवडचे आयुक्त माननीय शेखर सिंगजी यांना पण भेटलो. यांना हे सगळे कागदपत्र दिले, सगळे एव्हिडन्सेस दिले, त्यांनी ते वाचले आणि ते वाचल्यावर त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलं की वरकरणी हे सगळं बघितल्यावर तुमची बाजू बरोबर आहे, तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स किंवा मालमत्ता कर लागू नाही.
पण आता काय करायचं किंवा आम्ही आमच्या हे कसं लागू करायचं ह्याचसाठी आम्ही आमच्या लीगल डिपार्टमेंटशी बोलतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि अपेक्षित होतं 10 दिवसात त्यांनी आम्हाला काहीतरी उत्तर देणं, पण आज महिना संपत आला आहे, त्यांच्याकडून आम्हाला वेळ पण मिळालेली नाही आणि त्यांनी भेटायला पण बोलवलेलं नाही. म्हणजे खरं तर कायदाच स्वतः स्वतःच्या विरुद्ध वागतोय. आयुक्त हे कायद्याचे रक्षक आहेत आणि त्यांनी एव्हिडन्सेस पाहिल्यावर खरं तर एक आठवड्यात आम्हाला भेटायला बोलवणं अपेक्षित होतं आणि आमच्याशी ह्या विषयावर चर्चा करून काहीतरी आम्हाला उत्तर देणं अपेक्षित आहे. पुणे पिंपरी चिंचवडमधल्या 6 शाळांना आजही कुलूप लावलेलं आहे, जेव्हा की हे सगळे कागदपत्र आम्ही त्यांच्याकडे जमा केलेले आहेत. खरं तर कुठल्याही शैक्षणिक संस्थेला प्रॉपर्टी टॅक्स लागू नाही आणि आत्तापर्यंत ज्यांनी भरला असेल त्यांचाही शासनाने खरं तर परत द्यावा, कारण 1997ची चिल्ड्रन सोसायटी वर्सेस मुंबई ही जी केस आहे त्यातच तो निकाल लागलेला आहे की आम्हाला मालमत्ता कर लागू नये. परंतु शासन का ऐकत नाही आणि का मनमानी कारभार चालवतंय याला काहीही उत्तर नाही.
मॅडम, काही पुरावे तुम्ही आता उल्लेख केला, त्यामध्ये मंत्रिमंडळासमोर असेल, अधिवेशनात असतील किंवा काही वेगवेगळे निर्णय असतील, असे कुठले पुरावे आहेत, याबद्दल काय सांगाल?
माननीय कपिल पाटील जेव्हा आमदार होते त्यावेळेस त्यांनी विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न विचारला होता आणि या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना त्यावेळेस एकनाथजी शिंदे यांनी क्लिअर कट उत्तर दिलं होतं, कारण ते त्यावेळेस मुख्यमंत्री नव्हते, त्याच्या आधीच्या कालखंडात त्यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही शैक्षणिक संस्थेला मालमत्ता कर लागू नाही आहे, त्यातून वगळलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी त्यांच्या त्या चर्चेमध्ये हे एव्हिडन्सेस दिलेले आहेत, मुंबई खंडपीठाचा आणि मुंबई कोर्टाचा आणि नागपूर खंडपीठाचा आदेश, असं दोन्ही त्यांनी त्यामध्ये बोललेलं आहे. ते स्टेटमेंट जेव्हा आम्ही पिंपरी चिंचवडच्या उपायुक्तांना दिलं तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे आम्हाला रिटर्नमध्ये आलेलं नाही आहे, आम्हाला कुठलंही परिपत्रक GR आलेला नाही आहे, विधानसभेत ते काय बोलले त्याचा आमचा संबंध नाही, जर आम्हाला परिपत्रक आलं तर आम्ही माफ करू, हे आम्हाला लागू नये, असं उपायुक्त जांभळे पाटील यांनी आम्हाला दिलेलं उत्तर आहे.
पुण्यातून काही शैक्षणिक संस्थांची नावं प्रॉपर्टी टॅक्स थकवल्याची समोर आलेली आहेत, पण पुण्यातलीच काही केसेस अशा आहेत की ज्यांच्या विरुद्ध पालिका प्रशासन किंवा राज्य शासन यांनी काही निर्णय दिलेले आहेत, अशी काही उदाहरणं आहेत का? तुम्ही याबद्दल काय सांगाल?
अशी जी उदाहरणं मला तर माहीत नाही, कारण ह्यामध्ये सेंट मिराज किंवा सेंट मेरीज ही जी पुण्यातली संस्था आहे, ह्यांना न्यायालयानेच त्यांना प्रॉपर्टी टॅक्स एक्झम्पशन दिलेलं आहे. पुण्यातल्या किंवा परभणी, लातूर, मुंबईची कस्तुरबा हेल्थ सोसायटी जी शैक्षणिक संस्था आहे त्यांना प्रॉपर्टी टॅक्स एक्झम्पशन मिळालेलं आहे आणि या सगळ्याचे कागदपत्र आम्ही त्यांना दिलेले आहेत, वारंवार दिलेले आहेत, एकदाच नाही, कमीत कमी मी स्वतः 10 ते 12 वेळा दिलेले आहेत. पण हे सगळे अधिकारी ते ठेवतात आणि परत सगळ्यांकडून जबरदस्तीने कायद्याचा धाक दाखवून प्रॉपर्टी टॅक्स वसूल करतात.
आता शेवटचं तुमचं म्हणणं काय असेल याबद्दल? तुम्ही कुठे जाणार आहात आणि कुठे दाद मागणार आहात?
आता आम्ही आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे, त्यांच्याकडून आम्हाला मीटिंगला बोलवणं अपेक्षित आहे. याच्यासोबत लवकरच आम्ही एकनाथजी शिंदेंना पण अप्रोच केलेला आहे संघटनेच्या माध्यमातून आणि त्यांच्याशी एकदा सविस्तर ह्या विषयावर बोलणार आहोत. परंतु इथं असं झालेलं आहे की कायदाच स्वतःचाच कायदा म्हणजे म्युन्सिपल ॲक्ट आणि चॅरिटी ॲक्ट असे दोन ॲक्ट आहेत. बरं, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी 2025 साली एक रिपोर्ट सादर केलेला आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की चॅरिटी ॲक्ट खाली रजिस्टर असलेल्या शैक्षणिक संस्थांना प्रॉपर्टी टॅक्स लागू नाही. म्हणजे कोर्टाचे आदेश, वेगवेगळे कायदे ह्या सगळ्यांच्यापेक्षा त्या त्या ठिकाणची स्थानिक कार्पोरेशन मोठी आहे असं ह्या आयुक्तांना किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना वाटतं आहे. तेच त्यांच्या कायद्याचा भंग करतायत. आता एकनाथजी शिंदेंना भेटू, त्यांचेच स्टेटमेंट असल्यामुळे प्रायमरी जे काही आम्हाला निरोप मिळाले ते पॉझिटिव्ह आहेत. तर त्या चर्चेतून काय होतंय बघू, परंतु आत्ता आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरणार नाही ह्यावर ठाम आहोत.